आज जवळचा देव काय होते पावत नाही
लांबच्या देवाला का म्हणून जायचं?
का?
अरे बाबा, लांबच्या देवाला तर का म्हणून जायचं?
का हो?
जाताना गुलू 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 ह्या लोकांनी बोलायला मिळत नाही.
हा, कधी बोलली नाही तुम्ही.
हे तुमचं म्हणणं आहे की बोलायसाठी देवाला जाते.
बोलायसाठी देवाला जातात का?
आपण ना धोतीवाल्याने एवढा मोठा विचार करून का उपयोग नसतो?
का?
त्यांना मध्ये अडचण वाघोबा की नव्हा कुरोडेच बसले त्या सगळ्या.
कशाची वा? कुरवडे का माथुडे?
हा?
कुरवल्या कुरवल्या मामा.
अरे बाबा, नवरदेवाची बहीण किंवा नवरी मुलीची बहीण हिरव्या बांगड्या भरलेली पोरगी असते, तिला काय म्हणायचं?
हा हा पटवर्धन कुरवली.
तुला गावाचे नाव विचारले तुम्ही.
मग
अरे बाबा, त्याला कुरवली म्हणायचं, कुरवली.
कुरवली.
हम्म, कुरवलीची अडचण असता असता नवरदेवाची म्हणजे ती मधल्या नवरदेवाची म्हातारी काय म्हणते?
हा काय म्हणते हो?
देवादे देवा पतित पावना करण्याची म्हातारी झाली.
करण्याची म्हातारी झाली.
लेखानं दाराची गाडी बोलवली.
शिवगाडी बोलावली.
उघड्या डोळ्यानं जाऊन देवाची मुत्री बघायची.
मूर्ती बघायची, हाजरी बघायची.
हो.
अहो, मूर्ती बघायची तर म्हणायची.
देवाची मूर्ती बघायची म्हणून नवरदेवाच्या आईनं काय करायचं?
काय करायचं?
घरामध्ये पळत पळत जायचं, अंगामध्ये इरकलचं लुगडं नेसायचं, मखमलची चोळी अंगामध्ये घालायची.
जायचं.